स्वागत झालं. त्यांना टोपी आणि शाल देण्यात आली. त्यावेळी मुस्लिम बांधवांच्या गळ्यात भगवं उपरणं होतं, तर मुस्लिम बांधवांनी मराठा आंदोलकांचा पाहुणचारही केला. मनोज जरांगेंच्या अंतरवाली ते मुंबई या पदयात्रेचा दुसरा मुक्काम नगर जिल्ह्यातील बाराबाभळी येथे एका मदरशात होता. मदरशाच्या मैदानात मराठा आंदोलक थांबले, तर जरांगेंसाठीही त्या मदरशातच सर्व व्यवस्था करण्यात आली होती. त्यावेळी एक गोष्ट जरांगेंनी आवर्जून सांगितली, ती म्हणजे पहिल्यांदाच मदरशावर भगवा झेंडा लावण्यात आला होता.
अं, त्याच्यात काय गैर असण्याचं काही कारण नाही. परंतु मुस्लिम समाजाने एक नवीन आदर्श सुद्धा दिलाय. पहिल्यांदा मदरशावरती भगवे झेंडे आणि अशा ठिकाणी राहायला अं, छत्रपती शिवरायांच्या काळात झालं होतं. ज्या ठिकाणी भगवा झेंडा होता त्या ठिकाणी एक मुस्लिम माता माऊ- माऊलींना कसलंच भय नव्हतं, संरक्षण होईल असं होतं. आता मदरशावरती भगवा झेंडा आणि तिथं मनोज जरांगे, समीकरण काय? त्यामुळं हे.